मुलांच्या टिफिनसाठी काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो. रोज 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 काय करायचं समजतच नाही. मुलं पण खायला कंटाळा करतात. तर हे पराठे नक्की करून पहा, मुलं आवडीनं खातात, खूप छान होतात, मस्तच लागतात, चविष्ट, एकदम चविष्ट. मुलं पुन्हा पुन्हा मागतील असे पराठे. तर आता हिवाळा आहे, मस्त बाजारामध्ये अशा तुरीच्या शेंगा येतात. तर हे आम्ही शेतातल्या घेतल्या आहे, आमच्या शेतातल्या आहे. याचे असे एक वाटीभर दाणे काढून घेतले. हे दाणे आता मी स्वच्छ एक दोन पाण्याने धुते आणि पाणी निथळायसाठी ठेवते. पाणी निथळेपर्यंत इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं जिरं घेतलं आणि हे मिक्सरला बारीक करायचं आहे, याचं वाटण तयार करायचं आहे. आता हे वाटण एका डिशमध्ये काढून ठेवायचं, बाजूला काढून ठेवायचं आणि याच भांड्यामध्ये आपल्याला धुतलेले जे तुरीचे दाणे आहेत ते बारीक करायचे. याची छान पेस्ट तयार करायची. यात अख्खा दाणा एकही राहू द्यायचा नाही. इथे मी गव्हाच्या पिठात थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून मस्त सैलसर गोळा तयार करून ठेवला. आता 10 मिनिटे ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण भाजी करूया. इथे 1-2 चम्मच तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होताच थोडीशी मोहरी टाकायची आणि हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून परतून घ्यायचं. 1-2 मिनटं परतायचं, थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा आणि यात टाकायचे आपल्याला बाकीचे मसाले. तर जास्त काही मसाल्याची आवश्यकता नसते. आता यात टाकायची पाव चम्मच हळद, धने पावडर आणि अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. आपण यात हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, त्यामुळे लाल मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि यात आपल्याला वाटलेलं सारण टाकायचं, एकत्र करायचं आणि यात थोडासा गरम मसाला टाकायचा. त्याने चव छान येते. जास्त टाकायचा नाही, थोडासा टाकायचा आणि मंद आचेवर 1 ते 2 मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढायची. बस 2 ते 3 मिनटांनंतर झाकण काढायचं. यात थोडासा चाट मसाला टाकायचा, याने चव खूप छान लागते भाजीला. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सगळं एकत्र करायचं. आता ही भाजी थंड करायला बाजूला काढायची. थंड झाल्यावर आपल्याला याचे पराठे करायचे आहे. थंड झाल्याशिवाय करायचे नाही. तर भाजी थंड झाली आणि इथे गव्हाचं पीठ मी फक्त असं थोडंसं तेल लावून मळून घेते. मस्त सैलसर गोळा झालेला आहे. असाच गोळा आपला पराठ्याला हवा आहे. तर पीठ टाकून, गव्हाचं पीठ टाकून असं हलकीशी लहानशी पुरी लाटून घ्यायची जाडसर आणि आपल्या भाजीचा एक असा मध्यम आकाराचा गोळा मधात ठेवायचा आणि असं पुरणपोळी भरतो आपण तसं हे भरून घ्यायचं. तर आता ही पारी
गव्हाचं पीठ टाकून लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटायचं, दाब द्यायचा नाही लाटताना.
हलक्या हाताने लाटायचं म्हणजे फुटत नाही.
तवा गरम होताच त्यावर थोडंसं तेल टाकायचं, तेल पसरून द्यायचं आणि आपला पराठा भाजून घ्यायचा. एक साईड झाली की दुसऱ्या साईडने पराठा परतून घ्यायचा. दोन्ही साईड तशाच भाजायच्या आणि नंतर तेल टाकून पुन्हा भाजून घ्यायच्या. खूप मस्त होतात. आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ते लो ठेवायची, हाय फ्लेमवर पराठा भाजायचा नाही. मस्तपैकी टम्म फुगतो. पहा किती मस्त टम्म फुगलेला आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर पण पराठा भाजण्यासाठी करू शकता किंवा बटरचा वापर पण करू शकता. तर अशाच प्रकारे मी बाकीच्या पिठाच्या गोळ्याचे पराठे करून घेतले. तर एवढ्या याच्यात 3 पराठे झाले. सगळे पराठे असेच करून घेतले आणि भाजून घेतले. तर आता मी हे जेवायला घेते किंवा एका प्लेटमध्ये काढते. तर इथे 3 पराठे झाले एवढ्या भाजीचे. रेसिपी आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye.